नमस्कार, Pramila's Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सांडग्याची सुकी भाजी. आता आमच्या खानदेशातले सांडगे हे थोड्या वेगळ्या पद्धतीने केले जातात. आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी थोडं थोड्या फरकाने सांडग्याची रेसिपी डिफर होते. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या मम्मीने जे सांडगे बनवायची रेसिपी आहे त्याची लिंक पोस्ट करणार आहे. आणि आता आपण सुकी सांडग्याची भाजी बघूया. सांडग्याची भाजी बनवण्याकरता आपल्याला लागणार आहे सांडगे, 2 कांदे, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, लसूण आणि मसाले. कांदा, लसूण, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं बारीक चिरून घेतलं आहे. हे जे सांडगे होते तुम्ही मगाशी मोठे पाहिले असतील आणि मी एकदम बारीक केलेले आहेत. आमच्या गावाकडे जेव्हा सांडगे तोडतात ना ते थोड्या मोठ्या साईजमध्ये असतात आणि मग ते नंतर आम्ही कुटतो. ह्याला बडगी म्हणतात आणि बडगीमध्ये मी कुटून घेतलेले आहे छान असे ह्याच्याने ठेचणीने चांगले ठेचून घेतलेले आहेत बारीक बारीक. आपल्याला आवडेल तेवढे आपण बारीक करायचे ते. आणि आता फोडणीची तयारी करूयात. मी कढई इथे तापत ठेवले, त्यात तेल ठेवलेलं आहे. तेल तापलं की आपण मस्त फोडणी घालूयात. चेक करते तापलाय का म्हणून. येस, मोहरी टाकायची छान तडतडली की जिरं टाकूयात. जिरं मोहरी छान झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये लसूण घालूयात, मिरच्या टाकायच्यात. आता हे जे सांडगे बनवतात आमच्या गावाला त्याच्यात भरपूर आलं लसूण आणि मिरची घालून केलेले असतात. तर हे बाकीचं ऑप्शनल आहे. आमच्याकडे थोडे फिक्के बनवलेत म्हणून मग मी मिरची आणि लसूण घातलेलं आहे. मिरच्या होत आल्या ना की मस्त आपण कांदा घालूयात आणि छान गुलाबी रंगापर्यंत परतू द्यायचं आहे. कांदा आता छान गुलाबी छान रंगावर होत आलेला आहे. आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊयात टोमॅटो. टोमॅटो मी जरा जाडसर कापलेले आहेत, मला आवडतात आणि टँगी टेस्ट जरा आवडतात त्याच्यामुळे. टोमॅटो ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत असतील तरच टाकावे, नाहीतर नाही टाकले तरी चालतं. आता हे टोमॅटो छान मऊ होऊ द्यायचे.
टोमॅटो छान झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मस्तपैकी मसाले घालूया. हळद घातली आहे, थोडंसं लाल तिखट घातलं आहे, थोडासा गरम मसाला घातला आहे आणि धणे जिरे पावडर आणि थोडासा काळा मसाला घालते. तुम्ही मागे मी सांगितलं होतं की मी फार वापरत नाही, पण सांडग्याच्या भाजीत छान लागतो काळा मसाला, तर टाकायचा. आणि हलवून मस्त परतू द्यायचं आहे छान. आता ह्याच्यामध्ये या स्टेजला आपण टाकणार आहोत सांडगे, मगाशी जे कुटले होते तेही छान हलवून तेलात छान परतू द्यायचे आहेत पाणी घालायच्या आधी. हलवून एक 2 मिनटं परतू देणार आहे तेलात. सांडगे छान परतले गेलेले आहेत आणि आता या स्टेजला मी ह्या स्टेजला घालणार आहे मस्तपैकी उकडलेलं असं गरम पाणी. त्याच्यामध्ये छान उकळी येते पाण्याला, बघा तुम्ही बघू शकता. गार पाणी घालायचं नाही आहे. आणि मीठही मी घातलेलं नाही अजून, कारण सांडग्यामध्ये मुळातच मीठ असतं बनवताना. तर सगळं शिजल्यानंतर अगदी थोडे 2 मिनटं राहिले ना की मग चव घेऊन त्याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे अगदी थोडंसं. आणि झाकण ठेवते आणि वाफवू देणार आहे. झाकण ठेवताना आपण वरतून थोडं गरम पाणी टाकणार आहे, कारण खाली त्याची वाफ जमते आणि सांडगे लागत नाही जरी पाणी आटलं तरी. तर हे बऱ्यापैकी सुक्या भाज्यांना हे आम्ही वापरतोच टीप. तर आता शिजू देऊया सांडगे. आपण बघू शकतो मस्त सांडग्याची भाजी तयार झालेली आहे, शिजली आहे मस्त. त्याच्यावरचं जे पाणी होतं झाकणातलं ते मी थोडं थोडं वापरलं आणि सगळं नाहीच लागलं मला शिजायला. भाजी एकदम छान शिजलेली आहे. आता आपण म्हणजे कोथिंबीर करूया आणि सर्व करायला भाजी रेडी आहे. करून बघा आणि मला सांगा कशी झाली ते. Thank you. पाहू शकता मस्त सांडगे.